नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामसेवक आरोग्यसेवक सेविका विशेष आपण जी मराठी व्याकरणची सिरीज सुरू केली होती त्याचा हा भाग क्रमांक चाळीस आहे, ज्यामध्ये आपण डब्ल्यू आर डी मध्ये जेवढे काही पेपर घेण्यात आले होते जवळपास नऊ शिफ्ट, त्या पेपरामधील मित्रांनो मराठीचे जेवढे काही प्रश्न असतील त्याच्यावरती चर्चा करूया. ओके मित्रांनो, सिलेबस डब्ल्यू आर डी चा मराठीचा आणि ग्रामसेवक आरोग्यसेवक सेविकेचा हा एकदम कॉमन आहे. त्याच्यामध्ये एवढंच की बघा डब्ल्यू आर डी मध्ये दहा प्रश्न विचारायचे आणि इथं पंधरा प्रश्न विचारत आहेत. ओके, बाकी सिलेबस एकदम सेम आहे. आता बघा एक एक प्रश्न तुमच्या समोर ठेवतो, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करून घ्या. सर्वांना गुड आफ्टरनून. चुकून आपण एक पंधरा म्हटलं होतं तर बघा दोन पंधराला आपलं जे काही लेक्चर आहे ते स्टार्ट झालेलं आहे. ओके बघा आता पहिलाच प्रश्न तुमच्या समोर ठेवतो, स्वावलंबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. अच्छा, साऊंड व्यवस्थित, आता ऑडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ क्लिअर आहे का? एकदा कन्फर्म करा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा सांगा ऑडिओ क्लिअर आहे का? ऑडिओ बघा खेरखेर होत होता, आता आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा ऑडिओ क्लिअर आहे का सांगा. सर साऊंड क्लिअर करा. हे ऑल क्लिअर. तर बघा पहिलाच प्रश्न तुमच्या समोर आहे, स्वावलंबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. बघा प्रश्न काय, स्वावलंबी या शब्दाचा आपल्याला बघा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. ऑप्शन आहे संचालक, परावलंबी, स्वच्छंदी आणि स्वावलंबन. ओके, तर बघा या प्रश्नाचा उत्तर काय असेल. बघा स्वावलंबी म्हणजे काय? स्वावलंबी म्हणजे स्वतःवर अवलंबून आणि परावलंबन म्हणजे काय तर दुसऱ्यांवर अवलंबून असणारा. ओके, जबरदस्त. आता यानंतरचा प्रश्न घ्या, पुढीलपैकी कोणता शब्द प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? बघा आता पुढीलपैकी कोणता शब्द प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द नाही असा आपल्या समोर प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे बढाई, ऑप्शन क्रमांक दोन फुशारकी आणि ऑप्शन क्रमांक तीन आहे शेकी आणि ऑप्शन क्रमांक चार आहे प्रसिद्धी. ओके, तर मित्रांनो या प्रश्नाचं ऑप्शन उत्तर काय असेल सांगा. ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक चार. काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? बघा आता प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे तुम्हाला, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी. जबरदस्त मित्रांनो, एक नंबर. काय आहे प्रौढी शब्दाचा अर्थ? तर बघा बढाई, बढाई. प्रौढी म्हणजे काय तर बढाई. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर तेरा, येथे पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा काळ ओळखायचा आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक एक आहे साधा वर्तमान काळ, ऑप्शन क्रमांक दोन पूर्ण भूतकाळ, ऑप्शन क्रमांक तीन साधा भूतकाळ आणि ऑप्शन क्रमांक चार अपूर्ण वर्तमान काळ. काय असणार आहे मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. आवाज आवाज क्लिअर नाही का एकदा सांगा. ऑडिओ क्लिअर नाही का? आता ऑडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा. गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. एकदा सांगा फक्त ऑडिओ क्लिअर आहे का? नाही, क्लिअर नाही. एक मिनिट, प्रॉब्लेम सॉर्ट आउट करूया आपण. वेट, आता असेल बघा बरं, आता क्लिअर आहे का? बघा प्रश्न आहे येथे पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा काळ ओळखा. बघा घरटे बांधणे झाले आहे का रे? तर बिलकुल नाही. काय करते ते बांधत आहे, बांधणे झाले का, कंप्लीट झालं का नाही, म्हणजे काय अपूर्ण आहे. अपूर्ण यालाच आपण काय म्हणतो तर चालू. अपूर्ण म्हणजेच काय तर चालू, आणि आहे म्हणजे काय तर वर्तमान काळ, आहे म्हणजे काय तर वर्तमान काळ. ऑप्शन क्रमांक चार काय असणार आहे? अचूक असं उत्तर असणार आहे. ओके, आता यानंतर बघा क्वेश्चन नंबर चौदा, आजीला एकसष्टावे एकसष्टावे वर्ष सुरू असेल या वाक्यातील विशेषण सांगा. ऑप्शन क्रमांक एक वर्ष, ऑप्शन क्रमांक दोन असेल, ऑप्शन क्रमांक तीन एकसष्टावे आणि ऑप्शन क्रमांक चार आजीला. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर?
आजीला एकसष्टावे वर्ष सुरू असेल या वाक्यातील विशेषण सांगा. संख्या विशेषण आहे वाक्यामध्ये. बघा, आजीला एकसष्टावे एकसष्टावे वर्ष सुरू असेल असा आपल्या समोर प्रश्न आहे आणि वाक्यातील विशेषण सांगा. बघा आता ऑप्शन आहे वर्ष असेल, एकसष्टावे आणि आजीला. आता विशेषण विचारलेलं आहे. बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. नाम काय तर आजी आहे. वाक्यामध्ये नाम काय तर आजी, आणि आजीविषयी महत्वाची माहिती आहे एकसष्टावे. ओके, आजी किती वर्षाची आहे तर एकसष्ट वर्षाची आहे. म्हणजे बघा ऑप्शन क्रमांक तीन काय असणार आहे, अचूक असं उत्तर असणार आहे. अच्छा, रोबोट सारखा आवाज येत आहे. एक मिनिट थांबा, दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला बघा परत काय करतो तर लेक्चर स्टार्ट करतो. इथे या लेक्चरला स्टॉप करूया आणि बघा पाच मिनिटांमध्ये आपण लेक्चर नवीन स्टार्ट करूया, कारण की आवाजाशिवाय ठीक आहे. एकच मिनिट, पाच मिनिटात लेक्चर स्टार्ट करत आहे मी पुन्हा एकदा.